नमस्कार मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे, लोकांमध्ये जनजागृती जागरूक व्हावे, लोकांना चुकीचं काय आहे बरोबर काय आहे हे सांगण्याचं आज मी तुम्हाला काम करणार आहे. मी बोलत नाही की मी तुम्हाला नेहमी माहिती ॲक्युरेटच देत असतो असं नाही. याचा अर्थ असाही होत नाही की मी तुम्हाला फेक माहिती देत असतो. 90-95% माहिती बरेचसे लोक चुकीची देत असतात, पण तेवढीच माहिती मी योग्य देण्याचा प्रयत्न नेहमी करत असतो. आजकाल यूट्यूबवर फसवणारे लोक भरपूर झालेले आहेत. मी तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असं मी तुम्हाला सांगणार नाही. तुम्हीच आज ठरवायचं आहे तुम्हाला नेमकं करायचं काय आहे. बघा मित्रांनो, बरेचसे असे यूट्यूबर आहेत आपल्या या महाराष्ट्रामध्ये किती लोक फेक अपडेट देत असतात. उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, या लोकांना खोटं बोलून कदाचित फायदा होत असेल, पण खरं बोलून माझं आणि माझ्या चॅनलचं नुकसान होत असेल, मी नुकसान उचलायला तयार आहे. मी होणारं नुकसान भोगण्याकरिता सुद्धा तयार आहे, पण खोटी माहिती देऊन 100-200 व्ह्यूज मला कमवायचे नाहीत. खरं जरी बोलून, सत्य बोलून जर मला 50-50 व्ह्यूज जरी या चॅनलवर मिळत असतील, मी समजेल की माझ्या मेहनतीला फळ मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून व्हिडिओज असे अपलोड होत आहेत की महाराष्ट्र शासनाचा नवीन GR आलेला आहे. काही ठिकाणी 13 तारखेला पैसे येणार, काही तारखेला 21 तारखेला पैसे येणार, काही ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे 4 तारखेपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे, 21 तारखेपर्यंत पैसे वाटप होतील. मला सांगा, 18-18, 20-20 दिवस कुठे पैसा वाटप होत असतो का? लाडकी बहीण योजनेचे जे पैसे असतात ते 3 ते 4 दिवसामध्ये वाटप होतात. मग त्याचप्रमाणे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्ती योजना व इतर निराधार पेन्शन योजना यांनाच 18-20 दिवस का लागतात? याचा अर्थ असा होतो की हे लोक चुकीची माहिती देऊन व्ह्युअरशिप कमवण्याचं काम करत आहेत. मला पण व्ह्युअरशिप हवी आहे, पण खोटं बोलून व्ह्युअरशिप कमवण्यापेक्षा सत्य बोलून 2, 4, 10, 20 व्ह्यूज आले तरी चालेल, पण माणसाने कधी खोटं कुणाशी बोलू नये. आणि आजकाल झालं पण असं आहे की जी लोक खोटं बोलतात ना, त्याच लोकांना तुम्ही लोक म्हणा, इतर लोक म्हणा, सपोर्ट करत असता. पण चुकीची माहिती घेऊन तरी काय अर्थ आहे, आहे का नाही? मी चुकीची माहिती देतो हे कशावरून तुम्ही ठरवू शकता, मी ते आज तुम्हाला सांगणार आहे. बघा मित्रांनो, मी सुद्धा एक दिव्यांग आहे, म्हणजे मी पण एक अपंगच आहे. मी सुद्धा निराधार पेन्शन धारक आहे. मला 2 एप्रिल 2025 या दिवशी 3000 रुपये आले होते आणि मी व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला होता. बरोबर? माझ्याकडून चूक एक झालेली आहे. काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता की येणाऱ्या सोमवारी पैसे येणार आहेत. हे एकदम सत्य आहे, यात चुकीचं काही नव्हतं. ते कसं? आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये उदाहरण खामगाव तालुका आहे, आहे ना, चिखली तालुका आहे, या ठिकाणी पैसे वाटप झालेले आहेत आणि ज्या लोकांचे पैसे आलेले नाहीत अशा लोकांचे पैसे 1 ते 5 तारखेमध्ये येणार. प्रत्येक महिन्यात हे पैसे 1 ते 5 दरम्यानच येणार. पण डीबीटी करणे सुद्धा अनिवार्य आहे. डीबीटी केलं नसेल तर डीबीटी ॲक्टिवेट करून घ्या. तुम्हाला वारंवार मी सांगत असतो, डीबीटी ॲक्टिवेट असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पैसा मिळणार, अन्यथा मिळणार नाही. आणि खोट्या लोकांपासून सावध राहा आणि अशा फेक अपडेटपासून सुद्धा सावध राहायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्हीच ठरवा, कमेंट करायची का नाही हे पण तुम्हीच ठरवा. माहिती योग्य वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा, अन्यथा करू नका. व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, अन्यथा करू नका. माहिती महत्त्वाची होते असं वाटत असेल तरच शेअर करा, अन्यथा करू नका. आणि मी जे काही बोललो ते योग्य आहे असं वाटत असेल तरच कमेंट करा, अन्यथा करू नका. ठीक आहे. पण खोटं बोलून व्ह्यूज मिळवणं म्हणजेच लोकांना फसवून स्वतःचं घर भरण्यासारखं होईल, ते मला कधीही मान्य नसणार आहे मित्रांनो. मी स्वीकारू शकत नाही, कारण खरं बोलून नुकसान होत असेल तर हरकत नाही, खोटं बोलून फायदा करून घेण्यात हा मूर्खपणा आहे आणि इतरांच्या भावनेशी खेळण्यासारखं आहे. तर मित्रांनो, मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.